वैकुंठा जावया तपाचे सायास, करणे जीवा नाश करणे बहु। तया पुंडलिके केला उपकार, फेडावया भार पृथ्वीचा। तुका म्हणे सोपी केली पायवाट, पंढरी वैकुंठ भूमीवरी। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज पुंडलिकाचे जगावरती उपकार झाले असे सांगताना अभंगात म्हणतात की, पूर्वी लोकास वैकुंठाला जाण्यासाठी तपश्चर्यासारखे कष्ट करावे लागत असत, त्यामध्ये जीवही गमवावा लागत असे. पण भक्त पुंडलिकाने भक्तावर मोठा उपकार केला आहे. त्याने दाखवलेल्या भक्तिमार्गामुळे पृथ्वीवरच्या दुर्जनांचा भार कमी झाला आहे. तुकाराम महाराज म्हणतात की वैकुंठाची अवघड पायवाट सोपी झाली आहे. ही पायवाट म्हणजे पंढरीच्या रूपाने पृथ्वीतलावरती वैकुंठ झाले आहे. रामकृष्ण हरी.